तुम्ही पळयतात युनिक गोवा आज आमचा नावेली मंडळात कार्यकर्ता मेळावा झाला ह्या कार्यकर्त्या मेळाव्यात आमचे मुख्यमंत्री तसेच आमचे दामू प्रदेश अध्यक्ष आलेले तर आमच्या कार्यकर्त्यांक ह्या कार्यकर्त्या मेळाव्यात कार्यकर्त्यां स्फूर्ती हाडपा खातीर म्हणल्या येणाऱ्या काळात खुपशी इलेक्शन आहात जे आडपी इलेक्शन असतं पंचायतीचे इलेक्शन असतं आमच्या एम एल एचे इलेक्शन असतं ह्या इलेक्शना खाती कार्यकर्त्यांनी आजपासून लोकांच्या घरामध्ये वचप लोकांना स्किम घेऊन लोकांची जी, जी लोकां हो लोकां हो। लोकां जो जे प्रश्न आहात ते सोडोव आज मंत्र दिलेकडे असा आणि बी जे पी ही समाजसेवा करी असा त्या दृष्टीकोना आम्ही ह्या मतदारसंघात ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिल्या ज्या लक्षणा खाती आम्ही काम करतात ह्या सगळ्यांना आम्ही पुढे व्हापो प्रयत्न आम्ही करत असे आज आम्हाला ह्या वेळा आम्हाला आम्ही आज उललेले कडे असा खुपसोव्हलपमेंट ह्या मतदारसंघात जायच असा आणि ह्याच्या पुढे सुद्धा डॅव्हलपमेंटा बाबतीत मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी आमचे सहकार्य असतं असे फुढे सहकार्य मुख्यमंत्री असतलेच त्याचप्रमाणे आमचे खुपशे असे प्रोजेक्ट असा जे आम्हाला त्यांचे खुशे बजेटा भीत त्या फायनान्सचा हल्प करत दरला बजेटात तरतूद त्यांचेकडे असा कितलेशे कोटींचे त्या खाती हे आम्ही आज ह्या मेळाव्यात आम्ही सांगलेले आहात आणि जी जी कामं आमची मुख्यमंत्री आश्वासन दिला की ती पुढे जॉबाची किती मागणी बी केली काय तुम्ही खुपचे यूथ आज शिकलेले असा आमच्या युथां मुख्यमंत्र्याने यो योग्य असे मार्गदर्शन केला की तुम्ही खूप जॉब म्हणजे गव्हर्नमेंट नोकरी फाटल्यानंतर राहता ह्युमन रिसोर्सीस आहात ज्या पी डब्ल्यू डीन सोसायटी असता तिच्या अंदर काम कर उल्हास गुप्तीन जॉबांची मागणी केली काय म्हणून सी एमाणे यूथ बेकार म्हणून आम्ही यूथ बेकार असा आणि त्या युतात प्रायवेट जावं इंडस्ट्री नोकरी जावं थंय मेळपा खातीर खूब ते प्रयत्न करतात तितून खुबशे नावेली मतदारसंघाचे कार्यकर्त्यांक हांगासर जावं ते प्रायवेट जॉब जावं इंडस्ट्रीन जॉब जावं खंयचे ते मेळपा खातीर प्रयत्न करपाक जाय ह्या खातीर ते हांवें मुद्दम उलयला कित्याक आयज आमचे कडेन खुबशे कार्यकर्ते महिला आहा हे चिंतलेले लोक आसा तुमी जेन्ना मता मागो वयता तेन्ना ते कितें सांगतात खबर आहा कितें सांगता तूं येयला म्हण हांव मत मारूंक येता नाल्यार वचपाचें नासलें म्हणटा हा बश्च येऊची नसली आय तर आमदाराक फोन केल्लो तरी म्हाजो फोनूच घेऊ ना हा येथे येता येयला तू हांगा तू महत्व म्हणजे कार्यकर्तो महत्वाचा असा आणि कार्यकर्त जो सातत्यात त्याच्याकडे संपर्क दवरतलो जो त्याच्या घराकडे वयतलो बऱ्याक वयतलो व्हायटक कितें जेन्ना काम आसा ते पर्टिक्युलरली हाडून आमदाराच्या ऑफिसांतल्यान ते करून दितलो देतो त्यातील कार्यकर्तो महत्त्वाचा असा म्हणून आम्ही म्हणता आम्ही जिंकत असत आम्ही भाषणं करता तुझे काय दिकना आम्ही भाषणं करता लोक या कारणात ऐकताना या कारणात उरून एक एकदा पण आमचा कार्यकर्तो महत्त्वाचा असा जो त्याच्याकडे वा वयता तेका कन्व्हिन्स करता आणि पोलिंग बुथाचे हाडा आणि कमळांचे मत मार म्हणून सांगता घडे कोणी हंगासर कितीचेरी ते खे राष्ट्रवादी सी एम सी असले काँग्रेस पुढे कोणी हे जरी असत त्याचे खात्या दुसऱ्या पक्षां मत मारचो ना आमचो कार्यकर्तो जे कन्विन्स करता म्हणून हावे म्हटलं मतदार मतदारसंघात फाटले फावटी आमी किती मतां पडून जिंकले पांच हजार दोनशे मतां आमकां पडलेली आता आमचे णव हजार मेंबर जाल्ले असा णव हजार जर मेंबर ह्या मतदारसंघात जाता आणि णव हजार लोकांच्या जर संपर्कात आम्ही रावता आसत जाल्यार आमकां दुसऱ्या तिसऱ्याची गरज ना कोणूय राहणे आनी कितलेय रवणे हांव परत एकदा सांगता आम्ही आमच्या लोकांकडे जर व्यवस्थित रित्या रिलेशन आमच्यो सगळ्यो स्किमी आणि योजना सगळ्या पर्यंत पावयल्यो जाल्यार हे सगळे लोक भारतीय जनता या सगळ्या लोकांक णव हजार जण मेंबर कियाक झाले आतां कळोन चुकले की बाबा मोदी शिवाय पर्याय ना डॉक्टर प्रमोद सावंता शिवाय गोयात पर्याय ना कमळा शिवाय गोंयांत पर्याय ना गोयचा विकास जर केला जाल्यार फक्त डबल इंजिन सरकारान केला आणि कमळात केला तुम्ही मुद्दाम हांवें डबल इंजिन सरकारान कितें डेॅवलॉपमेंट केल्या पत्रादेवी पासून पर्यंत हे हांवें सांगपाची गरज ना तुम्ही हांगाल्यान पणजे वयताली जाल्यार दोन वरांताली जुवारी पुलाचे है काय ना हां बसीन बसल्या तो बसकार कितें करी खबर तुमकां तिकेट मारी तो आं खबर हा तो एक रुपया पुला वेल्या सकल उडालो फुडें झालं कोणाक उडयतालो तो देवाक उडयतालो देवा पाव म्हणटालो बस तेवटेन पुरो म्हणून देवा पाव ही बस तेवटेन पुरो लोकांक घेऊन म्हणून एक रुपया देवाक उडा उदकां हवे पहिला आणि एकदाची बस येऊची केन्ना पडा जाऊन टाकच वेळ असतात भया ही स्थिती असली आज म्हाका दिसता एक मिनिट तुमकां रावचें पडना सिक्स लेन जुवारी ब्रिज ज्या पद्दतीचो केला म्हणजे लोक झुम करून वतात झुम करून येतात आता उरलेला मडगावचा बायपास झाला मरा फायदा तुका कितले कोटी म्हलेल्या तुम्ही मोदीजीन आणि गडकरीजीन हंगासर कमीत कमी तीस हजार कोटी रुपया फक्त रस्ते बांधप फक्त रस्ते बांधपकूच मागे सुपर स्पेशलिटी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल वेगळे काँग्रेसीच्या दोन हजार बारा पहिली कितें किती तें म्हाका सांगचें जे कितें जालां ते फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या कार्यकाळात झाला आम्ही हे जाय पण त्याच त्याचबरोबर आम्ही आमच्या म्हणजे खातीर कितें केलां हेंय सांगपाची के गरज असा तुम्ही जर पळयशात जर आमच्या सरकारात हांव दोन भाशेन उलयतां एक जेका आमी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलोपमेंट म्हणटा रस्ते आसतले लाईट आसतले उदक असतं सिवरेज असतं आत्ता जर तो सांगा शंबर कोटी रुपया वेगळे तुमच्या मतदारसंघाची डेव्हलॉपमेंट करपाक आम्ही जर सिवरेजीच लाईन जर घाली ना जर तुमक थोड्या दिसांनी नवेन रावपाची परिस्थिती नसली तुम्ही अशा दाख पद करून रस्त्या वयल्यान वयचें पडटलें असले रोगराई जातली असली इतकी घाण कनेक्टिव्हिटी दिल्या ना, ना। म्हणजे लोक जर टॉयलेटीत सगळे जी घाण वताली ती तुमच्या रस्त्यार वयर येवपाक लागलेली आम्ही जर सिवरेज कनेक्शन करू नासलें म्हणजे इतकी पाड परिस्थिती म्हणजे तुम्ही विचार करात हांगा पहिली निवडून येताल त्याच्यानीला केला कितें फक्त खाल्ल्या खाल्ल्या आणि घरा गेल्या आपलीच पोटां भरल्या लोकांचे कायच पळव ना जे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणता फक्त आम्ही लाईट दिली उदक दिलं नळ दिला इतकंच सांगना सिवरेजीची पायपलाईन घातल्या आता आम्ही भी फुडलो विचार करता जेव्हा मोदीजी विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवनच गजाली सांगता तुमची भगी जी असतं त्यांना इंटरनेट केबल घरात जाय हा विचार हा करता आणि तो बी अनइंटरप्टेड इंटरनेट भरगी त्यांना कायम की घरात बसून वर्क फ्रॉम होम हा प्रोजेक्ट घरात जातलो हाच्या पहिली याद आहे आमच्या पहिली घरात गॅस असली चुलीर असली मागे गॅस आयली घरात टी वी असा टी वी आयोगा टी व्ही पोव ते दिसताले दिसता सगळे चॅनल दिसू लागले टक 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 छन बटन दाबू लागले कळून गेल्या ताज्या उपरून किती आले फोन आयो आता लंडलाईन कोणागेर असा हां सगळ्यांनी काढून उडाले सगळी मोबाईला डायरेक्ट किती ती भरगी सुद्धा मोबाईला आणि थोड्यासांनी मोबाईल इंटरनेटारूच असली फुडली स्टेप आहा आगळी भगी फक्त इंटरनेट म्हणजे आणि ते इंटरनेट जे ती त्यांच्या कामाची चीज असली भी वर्क फ्रॉम होम घरात बसून अमेरिकेतल्या कंपनीत काम करतली हे विकसित भारताचे स्वप्न असा हॉस्पिटलिटी <laughs> आता नवीन कोर्स सुरू केला टुरिजमात जॉब मिळपासून या टुरिजमात जॉब मेळपाल फक्त स टी आर हॉस्पिटलिटी काम करते इवन दो महिलांच्या खाती जी चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या सकल असा त्यांच्या आता ॲडमिशन घेऊ येतात दहावी पास डायरेक्ट डायरेक्टली त्याच सक्या हॉटेलात जॉईन करून घेतात सरात उपरांत स्टायफन देतात आणि एका वर्षाच्या डायरेक्टली ते वीस ते बावीस हजार नोकरी देऊन आपल्याच जॉईन करून घेतात ताज्याकडे आशिल् ॲग्रीमेंट असा अशो वेगवेगळ्या नोकऱ्या आम्ही अवेलेबल करतात आमच्या सरकार हे चार पिलरांचे चलता एक युवा शक्ती दुसरे नारी शक्ती तिसरे किसान शक्ती आणि चौथे गरीब कल्याण हवे जे युवा शक्तीचे जे सांगले माझ्या जे युवक उभे आ त्या युवकांच्या खाती स्किलिंग रिस्किलिंग अपस्किलिंग आम्ही अप्रेंटिसशीप प्रोग्राम सुरुवात केला एक बरे वर्क कल्चर डॅव्हलप जाऊचे शिकलेला भुगो एम ए जन घरावचे नाही त्याने अप्रेंटिसशीप कर काम कळचे म्हणून त्यांनी वच गरज असा आज सगळी जॉईन करून काढून बाकीच्या जॉईन कर जे कोण सुरू काढून माझे म्हणणे बेकार ग्रॅज्युएट झाला बेकार रावपाची गरज आहे पहिली एप्रेंडिशीप कर नाटातली एक्सपिरियन्स सर्टिफिकेट गव्हर्मेंटात एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कंपलसरी आहा माझ्या सगळ्या युवकांना आव्हान आसा माय भारत या पोर्टलाचेर चलात म्हणजे मोदीजी वेगवेगळी ऑप्शन्स अवेलेबल करून जेणे असा जेणेकरून करियर करिअर येता दुसरी आशिल्ली नारी शक्ती हा चौड वेळ उलोवतना हांव अग्या पांच मिनटात माझ्या भाषण सोपयता नारी शक्ती सांगता असताना आणि थर्टी थ्री पर्सेंट रिजर्वेशन जरी आम्ही सगळ्या गजाली सांगता बट महत्त्वचे असे आह आरडीएचे सेल्फ हेल्प ग्रुप किती जणां आरडीएच्या सेल्फ हेल्प ग्रुपात जॉईन आज वेस बरीच जॉईन असतात सगळ्यांचे अभिनंदन आम्ही मेक्झिमम लोन कितले मेळटा किती मेळटा वीस लाख रुपया गॅरंटी कोणाची मोदीची गॅरंटी वीस लाख रुपया मेळटा मोदीची गॅरंटी आणि ह्या मोदी हांव उरलेल्या महिन्याकुम्ही सांगता आमक आणि सेल्फ हेल्प ग्रुप जवळ पास थ्री फोर्टी टू सेल्फ हेल्प ग्रुप आणि अठ्ठेचाळीस हजार महिला या सेल्फ हेल्प ग्रुपांनी आतां आतापर्यंत वीस लाख रुपया डायरेक्ट लोन मेळटा कसल्याच गॅरंटी आणि वॉरंटी ना तुमचं झो सुद्धा सांन येयना येता तो गो ना गरज ना मोदीजीच्या गॅरंटीचे दिनशे चाळीस कोटी रुपयाचा टनओवर आता सगळ्यांनी मेळून केला म्हणजे एका का आम्ही जवळपास ते पाचशे सेल्फ हेल्प ग्रुप एक लाखाचे व्हरपाचो आसा म्हणून उरलेल्या महिलांनी जॉईन जावचो आज जे आम्ही म्हणतात की खूप बऱ्या पद्धतीचे प्लॅनिंग करिजनेस करुपातल्या शिकयता ही खरी नारी शक्ती असा तुम्ही काँग्रेसीच्या काळात म्हाका सांगात एका सेल्फ हेल्प एक लाख तरी लोन मेळटाले बँकेत गेल्यार धावडून घालताले बँकेत गेल्यारूच धावडून घालताले ही खरी नारी शक्ती असा गरीब कल्याण हांवें परत सांगपाची गरज ना गरीब कल्याण वजळ जे तुमकां सांगला वन नेशन वन रेशन हा अंतर्गत आम्ही सगळ्या जणांना फुकट राशन काम करता हे माननीय मोदीजीच्या काळात चालतं म्हणून आमका या चार पिलरांचे सरकार विकसित भारत विकसित गोवा हे करपा करता दोन हजार सत्तावीस परत एकदा दोन हजार सत्तावीसांत सत्तावीस सीट निवडून हडपक दाबेली सीट महत्वाचा सी आहा परत निवडून देतले काय नातली जर दोन्ही माझ्या बरोबर उकलून भारतीय जनता पार्टीचा माननीय मोदीजी आगे बडो पुस्तक जे असले ते पुस्तक घे फुडं जिथलोच मुख्यमंत्री एकदा तरी वाचात त्यांना आमच्या लक्षात येते ते आणि म्हणून हा माझ्या भुरगेपणाची गजा सांगता मुद्दामच सांगता आम्ही भुगेपणा कार्डां वाटपाले लोकांच्या दारांनी टक खबर असा घरांमध्ये आमची दार उकतीच दार उकते आम्ही भुरगे खेळटा खेळटा दुसऱ्याले कोणाले घरात रांचे कुडी पवताले बॉल्स आणला पण थंय पवताले तिसऱ्याले घरा वताले इजी वताले आणि असे या घरात आम्ही जे वता त्यांना घराची दारा उक्ती असताली आम्ही वताले आणि टक टक करताले कार्ड वाटप आवाज येतालो कोण रेला म्हणून आम्ही घे ते मत मागता आल्या म्हणताले गे फाटल्यातल्यानं आवाज परत की कोण काय कपडे म्हणित आवाज गोष्टी उतरतो आयले चोर मत मागता म्हणून हे पण हे कित्याक तुम्ही असले ह्योच गजाली पण एक वेळ असो आयलो एज अ कार्यकर्ता म्हणून परत ज्यांना कार्ड वाटप गेलो कोणाचा दार गेलो लोक दार लागले लोक दार काढून भितर घेऊ लागले ओवळटा कोण पाकळ्यो मारता ओवळटा कित्याक तर त्याचे कारण हे कारण ह्या भारतीय जनता पार्टी लोकांना जे सारकें जे आशिल्लें तितले जे लोकांक दिवपाक स्टार्ट केलें आणि म्हणून हांव मुद्दाम याद करता लहान भग्यापासून पर्यंत सगळ्यांची काळजी घेतली आणि तातुतली जर मुद्दम जर स्कीम जर सांगत स्कीमी स्किमी सांगा आयल ना प्रत्येक घरात प्रत्येकात किती नाव लागले मनोहर पर्रीकर असताना एक स्किम सुरू केली तरी सात वर्सां झाली त्या सात वर्षांचे पैसे तो झाले म्हणून ताका दोळ्या कमी दिसता ताका डायबेटीक असा ताजे हात थरथरता प्रेशर वाढला असे हे जणट्या लागून स्कीम सुरू केली बरी स्कीम सगळ्यांक पैसे मेळटा हांवें एक स्कीम केली याद आसा पोरू पोरूची गजाल एक मनीस म्हाजे आला हांव नाव सांगना जागत खाजगी कोणाचे नाव उजागर करते न्ही त्या मनशान सांगले किती रे काय म्हणपाक लागलो आपल्याक दोन महिने राव रे रांगले हा येतले दोन महिन्यांनी येतले हांवेंच केली ताजी स्कीम हांव आमदार असताना केटली एक तो फुडलं महिन्या ताका पैसे आले ना परत आयलो घे काय ही तीन महिने पैसे पयशे येवना तुमक भीक लागले आणि घे सरकार घे गाय शिवून हावे म्हले भाऊ तुझी स्किम केली कोणी केली तुच केली याद ना काय भाऊ हवे म्हटले केली ती याद असा दोन हजार सात केली येऊन दोन हजार दोनां जातली आज चोवीस ऑक्टोबर दोन हजार ताजी सात केली ताला वाताली तुका म्हले ताटली सोळा वर्सं पैसे येतात सोळा वर्ष एकदांना सोळा वर्सां एकदां पैसे खरले की तुका अडचण झाली केंदा पण ताली अडचण केली दोन महिन्याचे पैसे घे घाली पण सोळा वर्षा ता वेळ मागी ताने अकाउंटात वचं सारख्या पैसे की तिथे लक्षात आले जे पैसे आले पण उलून सोडले भारतीय जनता पार्टीच्या ह्यो हाही ज्यो गजाली ज्यो आसात त्योय लक्षांत येवपाक जाय लक्षात येऊप मदतीचो हात जर कोणी आमी दिवपाक जाय हांगा पंच बसल्यात हांगा सरपंच बसल्यात हांव पंच सरपंच कोणी असा कुठे असतो अविनाश कपील आसतले हांगा विद्यार्थी असतात सगळे जाणी जाणी जांचे त्यांचे घराकडे इलेक्ट्रॉल जे हे असा लोक मेळपाक येता आयज गोंयचे सगळे रस्ते चकतगीत असा हॉटमिक्स असा आता कॉन्स्टिट्युएन्सी कॉन्स्टिट्युंशी आता भोवता आता आलेला रस्तो बरो आसा हांवें इतले बरे रस्ते पळतगीर म्हाका एक सादो प्रश्न आयिल्लो प्रश्न कितें सामके रस्ते बरे जाला हे सगळे सांगले बरे रस्ते पण याद करा या पंचाकडे जे तुमच्या दारान हॉटमिक्सचा रस्ता जे चलता तो हॉटमिक्सचा रस्ता त्यांना पंचाक न सरपंचाक मेळपास कोणतरी येतात आणि म्हणता माते एक काम कर माझ्या दारान चार कायली घाला म्हणता हॉटमिक्स ताका ताय थेट मॉटरसयकल व्हरपाची असता ना ती ता आपल्याला गाडी घेण्याची वरपास असता सरपंचा ना पंचाक न जिल्हा पंचायतीचे मेंबर आहेत सांगता आपल्याक चार कायली हॉटमिक्स घाला म्हणून तुमचे कडेन येणा गो येता आणि त्याच दिसा तो इंजिनियर आयकना नाला का नाला तो होता। तो ना आमदार ऐकना ना तट मारपणे वता जे मनीसं दाखना तू परत यो म्हणून दार आणि आणि ते निवडून उरता ज्या सरकारान ताजी एक अंत्योदयाची स्कीम केली असा खेट्याची स्कीम केल्या एक आपली बायल खंयची तरी भयण खंयची तरी उबंद उरची न्ही त्या तिच्या चली लग्नाचे असा कोण कोणतरी एक मनोहर परिकारा सारखं मनीस लाली लक्ष्मी नावाची योजना कित्याक लागून की तिच्या घरात तिचे लग्न करपाचे एटलिस्ट टाऊल तरी घालपाक मेटले आवईची दोन काकणं तरी घालपाक मेटली म्हणून एक लाखाची स्किम करता ही भारतीय जनता पार्टी ही भारतीय जनता पार्टीच्यो इतल्यो सगळ्यो स्किमी आसतना तो फक्त विचार कडेन किती करता एकच विचार चार कायली घालून दाखयता भारतीय जनता पार्टीचो कार्यकर्तो हे याद दवरना भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता नाईन्टी पर्सेंट किती बरे केला ते या दोरपात जाय आणि या खाती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ह्यो सगळे स्किमी ह्यो सगळे गजाली आसा त्यो लोकांकडे पावोवपाक जाय म्हणून पयली फुडें तो वचपाक जाय आणि ताणें ते ते करपाक जाय नाजाल्यार तें कितें जातलें जनरल जसो आमचो मुख्यमंत्री सगळ्यांक स्किमी विचारता हात कार्ड काड म्हणटा आनी कोणाक स्किमी खबर आसनात हाजो प्रत्येक खुबशे मिटींगेक येता ताजो आमकां येता सबस्क्रायब आयचे दिसा लायक आनी चड घेना